PoCRA two साठी ऑनलाईन ऍप्लिकेशन करताना महाराष्ट्रातील बहुतांश एफपीसी डॉक्युमेंटेशन मध्येच अडकतात. समजत नाही की कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहे, ते कसे बनवले पाहिजे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असणं आवश्यक आहे, कुठे आपल्याला अडचण येऊ शकते, डीपीआर कशा पद्धतीने बनवायचा आहे. यामध्ये बरेचसे शेतकरी किंवा एफपीसी गोंधळलेले असतात आणि म्हणून आज आपण पाहणार आहोत PoCRA two मध्ये एफपीसी कडे कोणते कोणते डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे आणि ते कसे बनवले पाहिजे. नमस्कार, मी वैजनाथ गाडेकर ETaxwala मध्ये आपलं स्वागत करतो. ETaxwala इथे आम्ही ॲग्री बिझनेस साठी कन्सल्टन्सी आणि ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो, जसे की business registration, audit and compliances, agri business साठी फंडिंग आणि सबसिडी, आणि तसेच बिझनेस वाढवण्यासाठी, बिझनेस ग्रोथ करण्यासाठी आम्ही तुम्हाला सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओसाठी सुरुवात करूयात. सुरुवात करूयात कंपनी रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट पासून. PoCRA two project तुमचा एफपीसी मध्ये राबवण्यासाठी तुमच्याकडे एफपीसी चे सर्टिफिकेट ऑफ इन्कॉर्पोरेशन म्हणजेच कंपनीचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, त्यानंतर कंपनीचं पॅन, एमओए, एओए इत्यादी कंपनी रिलेटेड तुम्हाला डॉक्युमेंट सबमिशन करायचे आहेत. हे डॉक्युमेंट आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला मेंबर डिटेल्स प्रोव्हाइड करायचे आहेत, म्हणजे जे निकष आहेत किमान अडीचशे शेतकरी सभासद तुमच्या एफपीसी मध्ये असणं आवश्यक आहे आणि म्हणून तुम्हाला हे अडीचशे शेतकरी तुमच्याकडे आहेत याची एक प्रॉपर यादी बनवायची आहे आणि ती सबमिशन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला फायनान्शियल डॉक्युमेंट्सही प्रोव्हाइड करायचे आहेत. मग यामध्ये किमान दोन वर्षाचे ऑडिट रिपोर्ट, बॅलन्स शीट आणि प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि हे सर्व सीए सर्टिफाईड असणं आवश्यक आहे. आणि सोबतच तुम्हाला टर्नओव्हर प्रूफ सुद्धा द्यायचा आहे, म्हणजेच तुमची जी एफपीसी आहे त्याची उलाढाल प्रकल्प किमतीच्या किमान पाच टक्के आहे हे प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला हे टर्नओव्हर सर्टिफिकेट देणं आवश्यक आहे. यानंतर तुम्हाला शेअर कॅपिटल प्रूफ द्यायचा आहे, म्हणजे तुमच्याकडे कमीत कमी तीन लाख रुपये जे पेडअप कॅपिटल आहे, भागभांडवल आहे, तर त्याचाही तुम्हाला प्रूफ सबमिशन करायचा आहे. आणि हा जो काही प्रोजेक्ट तुम्ही राबवणार आहात आणि त्यासाठी जी लागणारी जमीन आहे तर ती एकतर तुमच्या एफपीसीच्या नावावर असायला पाहिजे किंवा तुमच्याकडे कमीत कमी एकवीस वर्षाचा नोंदणीकृत भाडेकरार असणंही आवश्यक आहे. मग यासाठी तुम्हाला प्रॉपर रेंट अग्रीमेंट करायची आहे आणि ती सबमिशन करणं आवश्यक आहे. शेवटचे महत्वाचे डॉक्युमेंट आहे बोर्ड रिझोल्युशन, म्हणजेच पोकरा प्रोजेक्टसाठी जो काही तुम्ही ऍप्लिकेशन करण्याचा डिसिजन घेतलेला आहे बोर्ड ऑफ डायरेक्टरने, तर हा जो डिसिजन आहे म्हणजेच हे जे रिझोल्युशन आहे तर ते तुम्हाला पास करायचं आहे आणि त्या रिझोल्युशनची कॉपी तुम्हाला सबमिशन करायची आहे. आता हे जे काही डॉक्युमेंट मी आता सांगितले हे झाले तुमच्याकडील डॉक्युमेंट, पण सोबतच तुम्हाला आणखी जसं डीपीआर बनवायचं आहे ज्यामध्ये सर्व काही प्लॅनिंग तुमच्या प्रोजेक्टची आपण करतो, तर तो डीपीआर ही तुम्हाला सबमिशन करणं आवश्यक आहे. एक लक्षात ठेवा, एकही डॉक्युमेंट यामध्ये जर मिसिंग असेल तर तुमचं जे ऍप्लिकेशन आहे ते रिजेक्ट होऊ शकतं. म्हणून ऍप्लिकेशन करायच्या अगोदर ही चेकलिस्ट तुम्ही वारंवार बघा आणि त्यानुसारच तुम्ही ऍक्शन घ्या आणि सगळे डॉक्युमेंट प्रॉपर रेडी करूनच मगच ऍप्लिकेशन करण्याची प्रोसेस सुरू करा. जर तुम्हालाही तुमच्या एफपीसी मध्ये किंवा महिला बचत गटामध्ये किंवा आत्मा अंतर्गत शेतकरी गटामध्ये जर हा पोकरा प्रोजेक्ट राबवायचा असेल आणि त्यामध्ये तुम्हाला कुठेही अडचण येत असेल तर जरूर आमच्या खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आम्ही तुम्हाला पोकरा संबंधी सुरुवातीपासून ते अनुदान मिळेपर्यंत सर्व काही मदत करण्यासाठी तयार आहोत. मग तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही तालुक्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामधून असेल तरी आम्ही तुम्हाला ती मदत करू शकतो. तर हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आत्ताच ऍक्शन घ्या, सर्व डॉक्युमेंटेशन प्रिपेअर करणं सुरू करा आणि आमच्याशी कॉन्टॅक्ट नक्की करा. आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करायलाही विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पोकरा योजनेमध्ये जे अनुदान आपल्याला मिळतं तर ते अनुदान घेण्यासाठी कोणते कोणते कृषी व्यवसाय पात्र आहेत याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ ताबडतोब त्याचा अपडेट मिळेल. धन्यवाद.